राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना दोन लाख रुपयांची खंडणी मागितल्याचा प्रकार घडलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील दरोडी येथील सेनवियान पवनचक्की प्रकल्पात राष्ट्रवादी congress अजित पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष विकास राघू पवार आणि त्यांच्या टोळक्यानं दोन लाखांच्या खंडणीसाठी हल्ला केल्याची घटना घडली आहे. सायंकाळच्या सुमारास पवार यांच्यासह सात ते आठ जणांनी प्रकल्पाच्या कार्यालयात घुसून सिक्युरिटी गार्ड राजेंद्र घुले याला लाथाबुक्क्यानं मारहाण केली आहे. कोयता गळ्यावर रोखून कंपनी बंद न करण्याचा जाब विचारत दरमहा दोन लाखांची खंडणी देण्याची उघड मागणी केली आहे. त्या टोळक्यानं कार्यालयाची तोडफोड केली आहे, संगणक प्रणालीचं नुकसान केलंय, तसेच गार्डचा मोबाईल फोडलाय, तर गार्डच्या खिशातील बावीस हजारांची रोकड हिसकावून घेतल्याचा आरोप आहे. साईट इन्चार्ज किरण पवार यांनी हस्तक्षेप करून गार्डची सुटका केली आहे, तर ठेकेदार चंद्रभान ठुबे यांनी सांगितलं, पवार यांची यापूर्वीही दमबाजी झाली होती आणि तोडफोडीमुळे कंपनीचे दररोज दहा ते बारा लाखांचं नुकसान होत आहे. या प्रकरणी पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, news today twenty four, Parner, Ahilyanagar.